तर नमस्कार मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे राजधानी सातारा येथे. तर स्वराज्याची चौथी राजधानी असलेल्या अजिंक्यतारा या गडावर आज आपण आलो आहे. गाडी आपली पहिल्या दरवाजापाशी म्हणजे मुख्य दरवाजापर्यंत आपली फोर व्हीलर टू व्हीलर येते. प्रॉपर रस्ता केला आहे. ट्रेकची थोडी मजा गेली आहे कारण गाडीच इथे आली आहे. आणि बरेचसे साताऱ्यातले काही मंडळी आहेत किंवा काही क्लासेस किंवा दुर्गप्रेमी जे आहेत ते आज रविवारच्या निमित्ताने गड संवर्धनासाठी किंवा गडाची स्वच्छता करण्यासाठी आज गडावर आले आहे. आणि आम्ही थोडं निवांतच आलो, नाही तर आम्ही तसं सात वाजताच पोहोचलो असतो, पण थंडीमुळे आम्ही हळूहळू निवांत आलो. आता तुम्हाला मुख्य दरवाजापाशी घेऊन जातो. गडाचं काम पण चालू आहे. मुख्य दरवाजापाशी जाऊ, तिथला पूर्ण नजारा, मुख्य दरवाजा कसा आहे काय ते दाखवतो. त्याच्यानंतर गड बघूया आपण, गड एक्सप्लोअर करूया, कसा आहे गड कसा नाही. आणि इथूनच आपल्याला उदयनराजे भोसले यांचं जलमंदिर पाहायला मिळतं. आता मी फोनमध्ये ते शूट करतो, मग तुम्हाला दाखवतो. चला तर मग गडाच्या दिशेने निघूया. या इथे पार्किंगची सोय आहे बघा. मुख्य दरवाजातून आपण वरती आलो. तुम्ही आत्ता सिनेमॅटिक व्हिडिओ पाहिला असेल. त्या दरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला लगेच दुसरा दरवाजा लागतो. आणि अजूनही बांधकाम म्हणजे आहे बऱ्यापैकी चांगलं आहे आणि गडाचं काम पण चालू आहे. पुढचा दरवाजा दाखवतो तुम्हाला. पायऱ्या वगैरे अजून म्हणजे आत्ताच्या काळात ह्या केल्या असतील.
मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. कशाचं मंदिर आहे ते? हनुमान मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. आणि या इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता आकाशवाणी, साताऱ्यातली आकाशवाणीचं इथे ऑफिस आहे. आणि माझ्या समोरच्याच बाजूला चुन्याचा घाणा आहे. हे बघा, ह्याची जी चकती आहे ती नाही आहे, पण प्रॉपर असा गोल आणि मोठा आहे चुन्याचा घाणा. आणि काही अवशेष पाहायला मिळतात आपल्याला इथं त्या काळातलं. हे मोठा असा चुन्याचा घाणा आहे. आणि ऑफिस आहे ते बघा आकाशवाणीचं. चला पुढच्या वाटचालीला निघूया. तर पुण्यापासूनचे अंतर ह्या गडाचे एकशे दहा किलोमीटर आहे. म्हणजे प्रॉपर सातारा सि सिटीमध्ये येतो हा गड. आणि गड अजूनही म्हणजे बऱ्यापैकी चांगले काम करतात ह्या गडावर. इथले लोकल जे आहेत साताऱ्यातले, तसं चांगलं काम चालू आहे. जसं आपल्या इथे सिंहगडाचं काम झालं तसं या इथे पण इथले काही ग्रामस्थ किंवा काही शहरात राहणारे आहेत, ह्या गडाचं काम चांगलं करतात. ते काय रे अभिषेक, तुला काय वाटतं?
हो. आहे, चालू आहे काम.
स्वच्छता मोहीम वगैरे चांगले करतात ते,
स्वच्छता मोहीम चांगलं करतायत.
आणि गडाचं काम पण चालू आहे एका बाजूला.
काम पण चालू आहे आता.
म्हणजे जो पडलेला भाग आहे त्या बाजूचा, त्या भागात बांधकामाचं काम चालू आहे. आणि गर्दी असल्यामुळे काही जास्त शूट करता येत नाही, कारण त्यांचा आवाज येतोय आणि मी काय बोलणार आहे हे तुम्हाला कळणारच नाही. मंगळाई देवीचं इथे मंदिर आहे आतमध्ये आणि काय वाड्याचे अवशेष.
आपण आता राजसदरावर आहे आणि बऱ्यापैकी भाग पडला. आता हे मला वाटतंय दोन तीन मजली असणार आहे, त्यामुळे इथला भाग पडलेला आहे आणि विट्याचं बांधकाम पण आहे भरपूर. आणि खूप मोठा, ही खूप मोठी सदर आहे. मग तुम्ही बघू शकता की या इथून ही सदर चालू झाली आहे. ह्याचा मी सिनेमॅटिक शॉट घेतला. दगडी बांधकाम बघा ना, अजूनही म्हणजे त्याची पकड अशी हे करू नये, हे अजून त्याचा दगड पण असा हलला नाही, असं दगडी बांधकाम आहे. हा वाड्याचा कुठला भाग आहे नेमकं कळत नाही, कोणाला माहीत असेल तर सांगा मला. आम्ही आता त्या बाजूनी पलीकडच्या बाजूला होतो, याच्या ह्याच्या पलीकडच्या बाजूला होतो, तिकडून इकडे आलो. हे पायऱ्या पाहायला मिळतात आपल्याला, इथे पायऱ्या आहेत. खूप मोठा आहे हा राजवाडाच असू शकतो किंवा भरपूर एवढा मोठा राजवाडा आहे बघा, इथे संपलाय.
काय आहे कमेंट करून सांगा. केवढं आहे बघा, प्रॉपर दगडाचं आहे. बैठक व्यवस्था आहे का त्या काळातलं इथं काय असेल. इथे पण काय अवशेष आहेत ते पण पडलेत. इथून पण जिना, तिथून पण जिना वरती जायला. इथून पण जिना आहे बघा वरती जायला. पूर्ण पडलं. विट विटाचं जेवढं बांधकाम आहे सगळं पडलं आणि काही विटांचं बांधकाम पडलेलं ते ह्याच्यातच पुरलं गेलं. आत्ता मागं मी हरिश्चंद्रगडावर गेलतो अभिषेक.
हां.
मला व्हिडिओमध्ये सांगायचं होतं पण नाही बोलता आलं, कारण माझ्याबरोबर फॅमिली होती. तुला मी मागं बोललो नाही का.
हां.
मी बघितलं ट्रेकला जातात काही लोक, काही आपल्या महाराष्ट्रातले आहेत किंवा काही महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत.
हां. हम्म. हम्म.
ती लोक काय करतात, काहीतरी गाणी लावत जातात ट्रेकला.
हम्म.
त्यांना ह्या भूमीचा अर्थ माहिती आहे का? बरं, बाहेरच्यांना बाहेरचे जाऊ दे, जे महाराष्ट्राच्या बाहेरचे त्यांचं सोडून दे, पण जे महाराष्ट्रातले आहेत ते पण लोक असे गाणी लावून चालले होते, बॉलिवूड हे ते, की त्या गाण्यांना अर्थ नव्हता, काय नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा ठिकाणी आहे की त्यांना माहिती आहे आपण गडावर आलो आहे, हा गड कुणाचा आहे, काय, त्यांनी काय काय केले आपल्यासाठी.
हम्म. हम्म.
तशा लोक ती लोक पण गडावर असली गाणी ऐकत चालले होते. मी कमीत कमी सात ते आठ जणांना बोललो की तुम्ही तुम्हाला माहिती आहे का, जे आपले मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोक आहेत, की तुम्ही कुठे आहेत आत्ता, तुम्हाला माहिती का हे काय?
हा. हम्म.
ऐका ना तुम्ही महाराजांची गाणी ऐका, पोवाडे ऐका, काय प्रॉ प्रॉब्लेम नाही.
हा. पवाडे आहे का? हा.
जर ट्रेक लांबचा असेल, उंचावर असेल तर काय वाटत नाही आपल्याला.
हा. हा.
मला एकाने असलं भारी उत्तर दिलं ना की मी विचारात पडलो की राव आपण चांगलं सांगतोय आणि ह्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही.
हा. हम्म.
मी ते मला खरं रेकॉर्ड करायचं होतं पण कॉपीराईटमुळं मी काय रेकॉर्डिंग केलं नाही, कारण त्यांच्या गाण्यांचा आवाज खूप मोठ्याने होता आणि काही काही जणांनी ते स्पीकर घेतले होते. काही जणांनी ऐकलं माझं, काही जणांनी पुढं जाऊन परत गाणी लावली.
हा.
ऐका तुम्ही गाण्याबद्दल, ऐकण्याबद्दल काय नाही, पण ती तसली गाणी ऐकायचं ते ठिकाण नाही, असं मला एवढंच म्हणायचं, बाकी काय नाही.
ते ठिकाण नाही आहे ते ऐकायचं. ते ठिकाण नाही आहे. गडावर आले तर ते त्याचं हे राखलं पाहिजे तुम्ही.
गडाचं पावित्र्य तुम्ही राखलंच पाहिजे.
त्याचा राखलं पाहिजे आणि ते ठिकाणाचं हे तुम्ही राखलं.
दुसरं आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं या इथे बघा, हे नंतर बांधण्यात आलेलं आहे. इथे शिवगंध प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या इथे त्यांनी बोर्ड लावला आहे. त्या बऱ्या प्रकारे ते काम करतात ह्या गडावर. बाकीचे आहे मंदिराचा आजूबाजूचा भाग.
तर राणी ताराबाई यांचं निधन पण ह्याच गडावर झालं, म्हणजे अजिंक्यतारावर या गडावर त्यांचं निधन झालं आणि बहुतेक त्यांचाच तो राजवाडा असू शकतो. महादेव मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला रस्त्याच्या मध्येच बरोबर एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला असे दोन भले मोठे टाके पाहायला मिळतात. टाके दाखवतो तुम्हाला. अजूनसुद्धा टाक्यांमध्ये पाणी आहे. एका टाकीचं काम आत्ताच्या काळामध्ये केलं असेल बहुतेक, कारण सिमेंटनी प्रॉपर असा चौकोन केला. आणि एक जी टाकी आहे ती त्याच म्हणजे पूर्वीपासून जशी आहे ती तशीच आहे, थोडंफार डागडुजी केली आहे त्या टाकीला. तर पहिली टाकी ही आहे. ही टाकीला थोडीफार ह्या साईडची जी आपल्याला दिसतंय बांधकाम हे आत्ता केलेलं दिसतंय ह्या साईडचं प्रॉपर हे टाकं आणि एकदम मस्त आहे. आणि याच्या समोरच्या बाजूला म्हणजे इकडे ह्या मार्गाने आपण आलो, इथेच ते शिवमंदिर आहे. त्याच्याच मागच्या बाजूला म्हणजे त्याच्याच डाव्या साईडला तो राजसदर होती, ती राजसदर, त्या राजसदरापासूनच आपण या मार्गे या मार्गे आपण पुढे आलो आणि एक आपल्याला टाकं पाहायला मिळतं. एक मागे आहे माझ्या, जसं तुम्हाला दाखवलं मी, आणि एक ह्या बाजूला आहे. आता ह्या टाक्याच्या दिशेने आपण जाऊया. हे पण जुनंच असणार आहे, पण ह्याची आत्ता डागडुजी केली ह्यांनी. हम्म, आत्ता डागडुजी केली, सिमेंटचं बाजूला बांधकाम केलेलं आहे ह्यांनी. आणि ह्या पाण्याचा वापर पण केला जातो. तिथे एक नंदींची मूर्ती आहे. प्रॉपर टाकं आहे बघा, एकदम कातळात कोरल्यागतच आहे. ह्या साईडला पूर्ण कातळ आहे, त्याच्यात कोरलं आहे टाकं. इथे नंदींची मूर्ती म्हणजे इथे मंदिर असू शकतं का महादेवांचं, का नाही? काय वाटतंय तुला अभिषेक, काय वाटतंय तुला?
हा हा असेल, कारण तिथं नंदीचं हे आहे, त्यामध्ये नंदीचं आहे म्हणजे शंकराचं हे असेल.
इथे नंदी आहे बघा,
तिथं नंदी आहे, तिथे तिथे कुठं शिवलिंग असेल पाण्यात असेल.
इथे कुठेतरी शिवलिंग वगैरे असू शकतं. त्याच टाक्याच्या आपण बाजूने चाललोय. एक पक्षी आहे तिथे मित्रांनो, तुम्हाला दिसतोय का नाही माहित नाही. त्या तिथे बघा, त्या तिथे पक्षी आहे, तो पाण्यात जातोय परत येतोय.
जो अजिंक्यताराचा नावाचा बोर्ड पाहिला आपण, त्या बोर्डपासून पूर्ण असा राऊंड, असा पूर्ण राऊंड फिरून आलो आम्ही. त्यानंतर आम्हाला ह्या बाजूला एक द्वार दिसलंय, त्याच्या खालच्या बाजूला पण एक आहे द्वार. तर आपण दोन्ही द्वारं बघूया कशी आहेत काय आहेत आणि मी कुठनं कसं आलो ते पण सांगतो तुम्हाला. तर या इथे ह्या साईडला आहे ना ते अजिंक्यतारा नावाचा बोर्ड आहे. तर पूर्ण आम्ही असं असं फिरून या इथून आलो. इथे एक बुरुज आहे, त्या बुरुजातूनच्या इथून दिसतो एक मार्ग असा. हा जो डोंगर आहे या डोंगराच्या इथून एक असा मार्ग येतोय आणि आम्ही या इथून असं आलो. माझ्या मागच्याच बाजूला बरोबर द्वार आहे. बहुतेक हा त्या साईडकडून कुठला तरी रोड येत असणार आहे. आपण हे दार बघूया कशा पद्धतीने आणि ह्याच्या खालचं पण बघूया. आत्ताच्या काळामध्ये हा दरवाजा बसवण्यात आला, पूर्ण लोखंडाचा दरवाजा आहे आणि हा आणि ह्याच्या खाली एक द्वार आहे, ते पण बघूया. ह्या द्वाराच्याच खालच्या बाजूला बघा, त्या तिथे एक प्रवेशद्वार दिसते. आणि या अलीकडच्या काळामध्ये ह्यांनी सिमेंटचं बांधलं हे सगळं. कुठल्या प्रतिष्ठाननी बांधलं आहे का गड संवर्धन जे चालू आहे आत्ता गडावर काम, त्यांनी बांधलं आहे. तो पण दरवाजा आपण एक्सप्लोअर करूया कशा पद्धतीने. प्रॉपर पायऱ्या आहेत खाली जायला. फायनली आपण दरवाजापाशी येऊन पोहोचलोय. या बाजूला एक देवडी पाहायला मिळते. हा प्रॉपर लाकडाचा दरवाजा आहे. इथं लॉक नाही आहे, कडी वगैरे पण यांनी लावली आहे प्रॉपर अशी, प्रॉपर अशी कडी लावली बघा. साईडला पण बघूया आपण. आहे हा एक मार्ग येतो वाटतं कुठून गडावरती, तर हा जुना मार्ग असू शकतो गडाचा.
ते झाड आले नेमकं. तर अजिंक्यतारा हा गड आपला पूर्ण पाहून झाला आहे आणि गड कसा वाटतोय कसा नाही मला सांगा. बाकी गड खूप छोटा आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये प्रॉपर तो गड येतो. जसं आपल्या पुण्यामध्ये सिंहगड आहे एका सिटीच्या बाजूला, तसा तो आहे. आणि गडावर काही थोडेफारच अवशेष राहिले आहे. बाकी गडावर काम चालू आहे, जोरदारपणे काम चालू आहे. आणि गडाची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर गडाची देखरेख खूप चांगल्या प्रकारे तिथले ग्रामस्थ किंवा तिथले साताऱ्यातले काही मेंबर्स असतील किंवा काही. आता आम्ही ज्या दिवशी काल आम्ही गडावर होतो तेव्हा पण काही लोकं होते जे क्लासेस यांच्या माध्यमातून आले होते. त्यांनी गड म्हणजे स्वच्छता मोहीम राबवली होती. बऱ्या बऱ्यापैकी त्यांनी स्वच्छता केली. पाण्याची टाका असेल किंवा जिथे कचरा असेल किंवा पालोपाचोळा खूप वाढला त्या ठिकाणी आग लागण्याची शक्यता असू शकते, अशा ठिकाणी त्यांनी खूप मोठी स्वच्छता केली. तर व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक करा. भेटूया पुढच्या गडावर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.